केदारनाथ धाम येथे हेलिकॉप्टर दुर्घटनेत तिघांचा मृत्यू झाल्यानंतर बुधवारी तिन्ही पार्थिव वणीमध्ये दाखल झाले आणि हजारो नागरिकांच्या उपस्थितीत अंत्यसंस्कार पार पडला. दरम्यान दोन्ही मुलांना पार्थिवाचे दर्शन घेताना अश्रू अनावर झाले होते. केदारनाथ येथील हेलिकॉप्टर दुर्घटनेत सात जणांचा मृत्यू झाला होता. तर महाराष्ट्रातील यवतमाळच्या वणीमध्ये वास्तव्यात असलेल्या कोळसा व्यवसाय राजकुमार जयस्वाल, त्यांची पत्नी श्रद्धा जयस्वाल, मुलगी काशी जयस्वाल यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना पंधरा जून रोजी केदारनाथ मार्गावरील गौरीकुंड येथे पहाटे दरम्यान घडली होती. त्यानंतर तिघांची ओळख पटविण्यात आली. तसेच तिन्ही मृतदेहांची डीएनए टेस्ट करण्यात आल्यानंतर मंगळवारी तिन्ही पार्थिव जयस्वाल कुटुंबियांच्या नातेवाईकांकडे देण्यात आले. त्यानंतर तिन्ही मृतदेह दिल्लीवरून नागपूर मार्गावर दाखल झाले आणि बुधवारी सकाळी वणीकर पार्थिवाचे दर्शन घेतल्यानंतर वणी येथील मोक्षधाममध्ये प्रतिष्ठित नागरिक, राजकीय नेते तसेच हजारो वणीकर यांच्या उपस्थितीत आज तिघांचाही अंत्यसंस्कार पार पडला. यावेळी मात्र राजकुमार जयस्वाल यांचे दोन मुलं विवान आणि आरो यांना आई वडिलांचा अखेरचा निरोप देताना अश्रू अनावर झाले होते.